कल्पना करा, तुमचं आयुष्य सध्या खूप कठीण आहे. घरची परिस्थिती बिघडलेली आहे, मनात सतत भीती आहे, स्वतःबद्दलचं मत मी काहीच नाही. जर आज तुम्हाला असं वाटत असेल तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी आहे. खूप लहानपणी आपल्यापैकी अनेकजण स्वतःला लूजर समजतात, कारण ना कुठे जिंकलेलो असतो ना कुणी आपली दखल घेतलेली असते. पण सत्य काय आहे माहीत आहे का? तुम्ही लूजर नाही, तुम्ही फक्त वाईट परिस्थितीत अडकलात आणि त्या परिस्थितीतून बाहेर पडण्याचा एकच मार्ग आहे. एक गोष्ट शोधा, फक्त एक. ती एक गोष्ट कशाचीही असू शकते. चित्रकला, व्यायाम, धावणं, लेखन, संगीत, मार्शल आर्ट किंवा अगदी रोज स्वतःला थोडं मजबूत बनवणारी कोणतीही सवय. महत्त्वाचं हे नाही की ती गोष्ट लोकांना भारी वाटते का, महत्त्वाचं हे आहे की ती गोष्ट तुम्हाला आतून आवडते का. जेव्हा तुम्ही एखादी गोष्ट मनापासून करता आणि त्यात हळूहळू चांगले होऊ लागतात, तेव्हा एक जादू घडते. पहिल्यांदा तुम्हालाच जाणवतं, अरे मी काहीतरी करू शकतो. आणि ही जाणीव खूप शक्तिशाली असते. शारीरिकदृष्ट्या कठीण गोष्टी करा, कारण त्या फक्त शरीर नाही, मन घडवतात. जेव्हा तुम्हाला थांबावंसं वाटतं तेव्हा पुढे जाणं शिकवतात. जेव्हा हार मानावीशी वाटते तेव्हा आतला आवाज मजबूत करतात. आणि मग आयुष्यातल्या छोट्या अडचणी इतक्या भयानक वाटत नाही. लोक टीका करतील, कधी घरचेही विश्वास ठेवणार नाहीत, पण लक्षात ठेवा, तुम्ही कोण आहात हे तुम्हाला शोधायचं आहे. सगळ्यांनी आयुष्य शून्यापासून सुरू केलं आहे. कोणीही थेट यशस्वी झालेला नाही. आज तुम्ही खाली असाल, पण जर रोज एक पाऊल पुढे टाकत राहिलात तर उद्या तुम्ही मागे वळून पाहाल आणि म्हणाल, मी बदलतोय, मी मजबूत झालोय, मी हार मानली नाही. फक्त एक गोष्ट निवडा आणि तिला चिटकून राहा. बदलायची इच्छा हीच तुमची सुरुवात आहे.